तुम्ही आता चालले का? नव्याण्णव रुपये. नव्याण्णव रे. एकवीस, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, तीस. दोन हजार. दोन हजार एक दोन, दोन हजार तीन चार, दोन हजार पाच सहा, दोन हजार सात आठ.
सात कोण टाकला
कुठे गेले?
कोण नाही, कोण कुठे घेऊन राहिला?
दोन हजार पंचवीस, सव्वीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तर, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, दोन हजार शहात्तर रुपये.
सव्वीस
बारा, एकवीस तेरा, एकवीस तेरा, एकवीस तेरा एक दोन.
बोला बाबू. आपल्याकडे अरे चार नंबर आहे, तीन नंबर आहे? तीन तीन.
बोला, एकवीस तेरा आले बोलतो.
कोणत्या ट्रान्सफर करणार आली कुठल्या खाते?
चौदा, एकवीस पंधरा, सोळा, एकवीस सतरा, अठरा, एकवीस एकोणीस, वीस, एकवीस एकवीस, बावीस, एकवीस तेवीस, चोवीस, एकवीस पंचवीस, सव्वीस, एकवीस सत्तर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकवीस एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळीस, एक्केचाळ.
पंधरा. हा, कुठल्या खाते भरायची विचार? किती त्यांचे? जाऊ द्या. बरोबर. बोलू थोडं आणि बत्तीस. चौतीस. छत्तीस.
काय
एकवीसशे नऊ पर्यंत झाले होते.
नाही हो, दोन हजार नऊ होती, आठ होती.
नाही नाही, एकवीस नऊ.
तीन बाबा, तीन सोडून द्या. एकवीस नऊ म्हणलं, दोन हजार मी वेळ होती.
एकवीस आठ होते, नाही म्हटलं रिपीट घेऊन टाकले मला.
एकवीस आठ तीन तर पहिले गाडी पहिले एकवीस आठ तीन पहिले गाडी पुढे पडले असते, देऊन टाक म्हणजे पहिले.
आपण कोणाला मारायचं काम नाही का? तुम्ही बोला काका बेटा.
काय एकवीस एक्केचाळ, एकवीसशे एक, दोन, ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, एकवीस सतरा, अठरा, एकवीसशे अठरा रुपये पिटी.
ग्यारा. तेरा. पंधरा. सतरा.
एकवीसशे एक, पचास, पचास, एकावन्न, सत्याऐंशी, एकवीस अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, एकवीसशे नव्वद, एक्क्याण्णव, एकवीस ब्याण्णव, त्र्याण्णव, एकवीस चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, एकवीस पंच्याण्णव,
अठ्ठ्याऐंशी. चौऱ्याण्णव. अरे तुझे काय?
बावीसशे पंचावन्न दिली बरं का काल.
एकवीस पंच्याण्णव.
हे बघ, पाहू दाखवतो.
येतोच का?
हा, तिकडं एवढा फरक ना करू.
बोलतो का?
हा.
शहाण्णव करा.
शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे एक रुपये, बावीस दोन तीन, बावीस चार पाच, बावीस सहा सात, बावीसशे आठ नऊ, बावीस दस ग्यारा, बावीस बारा तेरा,
धन्यवाद. पूर्ण दोन, चार, सहा, आठ, दस, बारा. तिकडचे भाव नका करू काका, तिकडचे भाव सांगितलं ना परिणाम होऊन जाईल.
नाही बा, चालू तो. हो सेठ, चालू ठेवा, तुम्हाला काय करायचं.
बावीस तेरा चौदा, बावीस पंधरा सोळा, बावीस सतरा अठरा, बावीस एकोणीस वीस, बावीस एकवीस केटी, बावीस एकवीस,
पंधरा, सतरा, एकोणावीस, एकवीस. पाहिलं का तुम्ही?
दोन हजार पंच्याहत्तर, एकवीस सो एक रुपये, एकवीसशे एक दो, एकवीसशे एक रुपये पीटी, एकवीसशे एक पीटी बरोबर आहे.
एक, किती?
एकावन्न, बावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, पंच्याहत्तर, शहात्तर,
बावन्न, साठ, पासष्ट, शहात्तर, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, सत्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, नव्याण्णव,
नव्याण्णव, एकवीसशे एक, एकवीसशे एक झाला.
एकोणावीस, नऊ कर, नऊ कर, चार कर, अकरा कर, तेरा कर, पंधरा कर,
हा एकवीसशे नऊ, दहा, ग्यारा, बारा, एकवीस तेरा, चौदा, एकवीस पंधरा, एकवीस पंधरा सोळा, एकवीस सतरा अठरा, एकवीस एकोणावीस वीस, एकवीस एकवीस बावीस, एकवीस तेवीस चोवीस, एकवीस पंचवीस सव्वीस, एकवीस सव्वीस झाली.
सतरा कर, एकोणावीस कर, एकवीस कर, तेवीस कर, पस्तीस कर, सत्तावीस कर, एकोणतीस, एकतीस, तेहतीस, पस्तीस,
एकवीस सत्तर अठ्ठावीस, एकवीस एकोणतीस तीस, एकवीस एकतीस बत्तीस, तेहतीस चौतीस, पस्तीस केटी, एकवीसशे पस्तीस रुपये केटी. एक छत्तीस चौतीस, अडतीस एकोणचाळीस, चाळीस एक्केचाळीस, बेचाळीस त्रेचाळीस, चौवेचाळीस पंचावन्न, सेहेचाळीस सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, पन्नास,
छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पाचचाळीस. यावर्षी नाही मक्काला आली पण दहा किलो होईल. नाही.
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, एकवीस छप्पन, सत्तावन्न, एकवीस सत्तावन्न,
बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, चौसष्ट, चौसष्ट, अडुसष्ट,
एकवीस अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकवीस साठ एकसष्ट, बासष्ट त्रेसष्ट, चौसष्ट पासष्ट, एकवीस साठ सदुसष्ट, एकवीस अडुसष्ट, एकवीस अडुसष्ट, एकोणसत्तर, एकोणसत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, एकवीस सत्तर एक दो,
सत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, सत्याहत्तर, एकाहत्तर, देऊन टाकू.
एकवीस सत्याहत्तर पिढी,
एक, पचास, एकावन्न, बावन्न.
पन्नास, एकावन्न, बावन्न, एकवीस बावन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, एक सत्तावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, बासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, शहात्तर, एकवीसशे एकाहत्तर, बहात्तर, एकवीस त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर,
पंचावन्न, एकसष्ट, त्रेसष्ट, सत्तर,
एकवीसशे एकोणऐंशी, हा ऐंशी, एकवीसशे ऐंशी एक दो, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, एकवीसशे ऐंशी रुपये पिटी.
ऐंशी, एकवीसशे तर एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी,
बारा, तेरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीसशे वीस पेट पिटी, एकवीसशे वीस पिटी.
काय लागले तुला मक्का?
पंच्याहत्तर झाला बोला.
पुरा.
एकवीसशे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस,
एक, दोन, तीन, चार, पाच, सात, नऊ, ग्यारा, बारा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, पच्चीस, एकोणतीस, एकतीस, पस्तीस, सदोतीस, तीस,
अडतीस,
ठेवून टाक.
एकवीसशे अडतीस पिटी.
चांगले.